आमदार खाडे यांनी बोललेल्या त्या वक्तव्याचा संजय मेंढेंकडून खुलासा. मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, आमदार सुरेश भाऊंनी बोललेलं ते वाक्य गमतीनं बोलले होते काँग्रेस नेते संजय बापू मेंढे. 27 एप्रिल रोजी बोलवाड रस्त्याच्या गाडवे नगर कॉलनी व अभिनंदन नगर कॉलनी इथं असणाऱ्या ओढ्याच्या संरक्षक भिंत बांधण्याचं काम पार पडला. कार्यक्रम पार पडला तेव्हा तो कार्यक्रम घेत असताना माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी एक गमतीनं शब्द बोलून गेले की संजय मेंढे काँग्रेस बाजूला ठेवून मला चारही इलेक्शनला मदत केली, पण तो शब्द तो वाक्य गमतीनं बोललेला होता, त्यांनी काय खरोखर बोललेलं नव्हतं. मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, मी काँग्रेस पक्षाचा आजपर्यंत काम करत आलोय. पुढे बापू मेंढे काय बोलले ते पाहूया.
त्या दृष्टिकोनातून हा एक प्रस्ताव माझ्याकडे आला. ज्यावेळी मी बोलवाडच्या रस्त्याचं आणि ड्रेनेजचं उद्घाटन लावतो, आताही बघितलं मी, अजून बी खचलेलं आहे तिथं. हा रस्ता होईल, ड्रेनेज होईल, पण जर का पाणी जास्त आलं, जर पाणी आतमध्ये कॉलनीत घुसलं तर हे कॉलनीचं कट होऊन सगळे होऊन बिल्डिंगला धोका होईल असा एक अंदाज निर्माण झाला होता. तर त्या दृष्टीने हा एक प्रस्ताव करायचा त्यावेळेला ठरलं की बाबा ह्याला संरक्षण भिंत बांधणं ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी तो प्रस्ताव तयार झाला आणि आज तो योगायोग आला की आज त्याचं उद्घाटन होते. जवळजवळ 2 कोटी रुपये आपण एका साईडला 99 काहीतरी आहेत ते 1 कोटी 20 लाख, दुसरीकडे 1 कोटी 30 लाख, ते GST cut करून झाले ते. पण मी दिलेले पैसे हे 1 कोटी 20 लाख आणि 1 कोटी 30 लाख असे पैसे आहेत. आता ते GST tax काय असेल ते कापून जाऊन जातील, ते काय ते शासनाला जातो, तो विषय नाही आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून आज हा प्रकल्प हा पूर्ण होण्यासाठी तो मार्गी लागला. ह्या कार्यक्रमाच्या आता मी स्पष्ट करून सांगितलं जरा थोडंसं, बरोबर ना. त्यामुळे मला वाटतं की मी ज्यावेळी आता चौथी निवडणूक लढलो त्यावेळेला मी इथे निवडून दिलं तुम्ही मला, त्यावेळेला पण काँग्रेस बाजूला सारून बापूने मला मदत करण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे. खरं बोलावं, खोटं बोलू नये. त्यामुळं आणि जे बोललो ते सगळ्यांना समाधानकारक आहे. कुणाला वावडा आहे की त्याचं सगळं आहे का, सगळ्यांना समाधान आहे. बापू भाऊ बरोबर असावे, सगळ्यांचं वाटतंय सगळ्यांना, असं सगळ्यांना वाटायला लागलंय त्या दृष्टिकोनात.
दिनांक 27 एप्रिल रोजी मागच्या रविवारीच या ठिकाणी बोलवाड रस्त्याच्या गाडवे कॉलनीलगत आणि अभिनंदन कॉलनीलगत असणाऱ्या ओढ्याला या ठिकाणी संरक्षक भिंत बांधण्याचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये कार्यक्रम घेत असताना त्यावेळेला माजी मंत्री आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे साहेबांनी या ठिकाणी एक गमतीनं त्याने त्या ठिकाणी शब्द बोलून गेले की संजय मेंढेंनी काँग्रेस बाजूला ठेवून या ठिकाणी मला चार इलेक्शनला मदत केली. पण तो जो शब्द होता किंवा ते वाक्य होतं ते असं गमतीनं बोललेलं होतं, त्यांनी काय खरोखर बोललेलं नव्हतं खऱ्या अर्थानं. आणि तसे काय नाही, मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस पक्षाचंच काम मी आजपर्यंत करत आलेलो आहे. यावेळेला आघाडीचा शिवसेनेचा उमेदवार असताना सुद्धा मी आघाडीचंच काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून तर माझ्या वार्ड क्रमांक 5मध्ये मशालला जवळजवळ 467 मताचं लीड या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. काम करत असताना महानगरपालिकेच्या निधीमधून संपूर्ण या वार्डाचा विकास करता येत नाही. त्यामुळं आमदार असतील, खासदार साहेब असतील, पालकमंत्री असतील, यांच्याकडं आम्हाला निधी हा मागावाच लागतो. मग ते कुठल्या पक्षाचे आहेत, कोण आहेत असा विषय का नसतो, कारण काम आम्ही जे करत असतो ते नागरिकांचंच काम असतं. नागरिकांनी मतदान हे नगरसेवकांना केलेलं असतं, आमदारांना केलेलं असतं, खासदारांना केलेलं असतं. त्यामुळं जास्तीत जास्त जवळचं आणि आपल्या रोजच्या बसवट वाचणारा जवळचा माणूस म्हणजे नगरसेवक असतो. नागरिक बऱ्यापैकी आमच्याकडे येत असतात आणि समस्या सांगत असतात. त्यासाठी निपली महापालिकेत उपलब्ध असेल तर आम्हाला आमदारांच्याकडून, खासदारांच्याकडून घ्यावंच लागतं. त्याचा पाठपुरावा त्या कामाचा आम्हाला करावा लागतो. परवाचा सुद्धा जो विषय होता तो आम्हीच मी पाठपुरावा केला होता. त्यावेळेला खरोखर पालकमंत्री असताना त्यांनी मला तो निधी दिला आणि त्याचे वर्क ऑर्डर सुद्धा या ठिकाणी झाले. त्या रस्त्याला जवळजवळ 1.5 कोटीचा ड्रेनेजसुद्धा, त्या 1.5 कोटीचा रस्ता आणि 1 कोटीचा ड्रेनेजसुद्धा आम्ही ज्या वेळेला त्याचा पाठपुरावा करत होतो त्यांनी त्यालासुद्धा आपल्याला निधी दिला.
आता एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या भागात निधी दिलेला असताना त्या भागातील नागरिकांना बोलवून घेऊन त्यांचा यशस्वी सत्कार करून त्यांच्या हस्ते शुभारंभ करणं हे आमचं आद्य कर्तव्य आम्ही मानून त्या पद्धतीनं तो कार्यक्रम घेतला होता. ना मी कुठल्या भाजप पक्षात प्रवेश केलेला आहे, ना भाजपचं कुठलं काम केलेलं आहे. मी काम करत असताना आघाडीचं आणि काँग्रेस पक्षाचंच त्या ठिकाणी मी काम केलेलं आहे. ओघातनं असं गमतीनं बोललेल्या गोष्टी, आमदार साहेबांनी गमतीनं बोललेली ती गोष्ट होती, त्यामुळे ते काय फारसा विषय नाही. आणि मी काम करताना आघाडीचं काम करून मी माझ्या वार्डातनं जवळजवळ 467 मताचं लीड मी आघाडीला मशालला दिलेलं आहे. भरपूर निधी दिला, पण आत्ताच्या ह्या 2-4 वर्षामध्ये जवळजवळ 3-4 कोटी रुपये मला माझ्यासाठी मी खास म्हणून आता परवा ह्याच्यात त्यांनी असं काय नाही आहे. आम्ही जे काय नागरिकांच्या दृष्टीनं आम्ही जे काय कामं सांगतो,
तुम्ही जे म्हणताय आता जे MIDC सांगताय 400.
तुमच्या वार्डात मी काँग्रेसचं काम करत असताना, आज आघाडीचं काम करत असताना माझ्या वार्डात कायमस्वरूपी आघाडीला मतदान मिळालेलं जास्त लीड आमचा.